तर ह्या आहेत मित्रांनो कोकणातल्या काजू. तर आपण आज kajuchi bhaji बनवणार आहोत. तर इकडे बघू शकता काजूच्या भाजीच्या अगोदरची जी मेहनत असते ती आपण आता करतोय. तर आपण ह्या काजू आता सर्व कापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो काजू कापून घ्यायचे आहेत. आणि मित्रांनो काजू कापत असताना त्यामधला जो चीक असतो तो आपल्या हाताला लागणारच आणि तो चीक लागल्यानंतर दोन तीन दिवस तरी तो चीक जात नाही आपल्या हाताचा. दोन तीन दिवसानंतर तो निघून जातो, पण दोन तीन दिवस तरी राहतो चीक. तर सहसा कोण काजू जास्त करून कापत नाही. तर आपल्या इकडे काजू आता कापून झालेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही मस्त ते सर्व काजू आपण कापून ठेवल्यात. आणि आता स्वरा थोड्या टायमातच त्या काढेल काजू. इकडे बघू शकता मस्त वाटतात एकदम काजू बघून, पण मेहनत खूप आहे मित्रांनो. तर इकडे बघू शकता स्वरा आता काढायला घेते काजू. असे सुरीच्या साहित्याने आपण काढून घ्यायचे मस्तपैकी. आणि मित्रांनो काजूच्या मागे जी साल असते ना ती आपण काढणार नाही आहोत, कारण का ती काजू आपण जेव्हा उकडणार आहोत तेव्हा ती आपोआप निघून जाते. तुम्हाला दाखवतो पुढे प्रोसेस समजेलच. तर ही आपण साल काढायला गेलो तर खूप वेळ लागतो त्याला. तर आपण आता साल काढणार नाही आहोत आणि आपण सर्व आता काजू काढून घेऊयात. तर इकडे स्वराचा स्पीड भरपूर आहे आणि काजू काढून झाल्यात आपल्या. तर मित्रांनो ह्या kajuchi bhaji आपल्याला आता उद्या सकाळ सकाळसाठी बनवायची आहे. तर आता आपण आता फ्रीजमध्येच ठेवणार आहोत झाकून आणि आता आपण डायरेक्ट सकाळचीच रेसिपी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले, गोरिवले स्वप्नील या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय, त्याचं कारण पण तसंच आहे, भरपूर दिवस झाले आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते. तर कसं आहे मंडळी, तब्येत थोडी ठीक नव्हती आणि आपलं कसं रूमचं थोडं शिफ्टिंग केलं, त्यासाठी आपण व्हिडिओ रेग्युलर टाकत नव्हतो. आणि यापुढे आपले व्हिडिओ येतील हप्त्यातून दोन तीन वेळा तरी. तर आजचा स्पेशल ब्लॉग असेल मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग असा आहे की स्वराच्या मामीने गावावरून काजू आणलेल्या, तर त्या काजूची आपल्याला आज भाजी बनवायची. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, आपल्याला कोकणातल्या kajuchi bhaji खायला भेटणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. तर मित्रांनो मी आता जातोय थोडा market मध्ये, market मध्ये थोडा फेरफटका करूया, थोडं काही सामान आणूयात. तर चला तर मंडळी डायरेक्ट आता market मध्येच भेटूया. तर मित्रांनो फायनली market मध्ये पोहोचलोय आणि पूर्ण market मध्ये आज कोकणचा रानमेवा तुम्हाला बघायला भेटणार आहे. मी छोटासा व्हिडिओ केला आहे. काजू कसे आहे?
पन्नासला वाटा दादा. ते काजू दे ना, कसं काय? वीसला दिला अर्धी, हे वीसला वाटा.
कसं आहे एकदा
हे एकशे तीसला तीन वाटेल.
किती?
एकशे वीस, एकशे तीस बोलले. तर गावाला आहे तिच्या आयला तर लोक चोर खात.
तर मित्रांनो मार्केटमधून घरी आलोय आणि इकडे स्वराचं किचन बघू शकता मस्तपैकी सजवलेलं. आणि इकडे प्रोसेस चालू झाले, उकडायला ठेवलेत काजू आणि ही साल आता थोड्या टायमात निघणार आहेत त्या उकडून झाल्यानंतर. तर तुम्हाला दाखवतो आता ह्या उकडणार आहेत थोड्या टायमात काजू. काजू उकडून झाल्यानंतर आपण त्या काजूच्या मागची जी साल आहे ती आपल्याला वेगळी करायची. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघत राहा कशा पद्धतीने आपण साल वगैरे काढून घेणार आहोत ते. आणि इकडे स्वरा कांदा वगैरे कापून घेते. कांदा टोमॅटो आपल्याला कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक बटाटासुद्धा ॲड करायचा आहे. बटाटा ॲड केल्यानंतर थोडी भाजी चांगली लागते. तर टोमॅटो कापून झाल्यानंतर बटाटासुद्धा आता स्वरा कापून घेणार आहे इकडे, तुम्ही बघू शकता. तर स्वरा जेवण मस्त बनवते. तर इकडे बघू शकता तेल आता गरम करायला ठेवते आणि आपल्याला लसूण टाकून फोडणी द्यायचे. तर आता लसूण टाकले आतमध्ये. त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला मस्तपैकी असा कांद्याला सुद्धा परतून घ्यायचंय. तर इकडे आता स्वरा परतण्याचं काम करते, तुम्ही बघू शकता. एकदम बारीक कांदा चिरून परतून घ्यायचा आहे, सॉफ्ट झाला पाहिजे, एकदम लाल असा कांदा झाला पाहिजे. आणि आता स्वरा परतून घेईल. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा ॲड करायचा आहे. अगोदर कांदा चांगला भाजून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो आपल्याला ॲड करायचा आहे. तर इकडे आता टोमॅटो ॲड ॲड करते श्वेता, तुम्ही बघू शकता. आणि दोन्ही पण मस्तपैकी असं भाजून घ्यायचे, कांदा आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट झाले पाहिजेत. आणि आता इकडे श्वेता चांगलं भाजून घेते कांदा टोमॅटो. तोपर्यंत मित्रांनो आपण ज्या उकडून घेतलेल्या बिया आहेत त्या इकडे सोलून घेऊयात. तर या पद्धतीने असा काजूचा गर काढला जातो आणि ही साल वेगळी काढ केली जाते. तर बघू शकता स्वरा कशा पद्धतीने करते ती. तर अशा पद्धतीने आपण आता करून घेऊयात सर्वात. तर आता ही साल लगेच निघते काजू उकडल्यानंतर, तर ती सोपी पडते. आपण हिरवी असताना काढल्या तर ती खूप जास्त वेळ जातो त्यासाठी. तर अशी साल लगेच निघून जाते. तर इकडे आता करून घेऊयात. आणि इकडे आता आपला गोडा मसाला टाकलाय त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. गोडा मसाला टाकून मस्तपैकी असं परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तिखट, हळद आणि मीठ असं टाकून मस्तपैकी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे चांगला. तुम्ही बघू शकता इकडे तिखट, हळद आणि मीठ टाकून असं मस्तपैकी तयार करून घेते आता.
कसं आहे मित्रांनो, मसाल्याला जेवढी टेस्ट येईल ना तेवढे आपल्या भाजीची टेस्ट वाढणार आहे. त्यासाठी मसाले एकदम चांगले तेलामध्ये परतून घेतले पाहिजेत. तर या पद्धतीने असं परतून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याला तेल सुटलं पाहिजे, थोडं खाली चिकटू नये यासाठी आपण थोडं पाणी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. तर मसाल्याला मस्त असं तेल सुटलंय, बघू शकता तुम्ही, तरी वगैरे आले. तर असं जर मसाला झाला तर भाजी चांगली होते मित्रांनो. आणि इकडे बघू शकता आपल्या एवढ्या काजू आता सोलून झालेत आणि अजून सोलायचे आहेत. तर इकडे बघू शकता आता आपल्याला याच्यामध्ये बटाटा ॲड करायचा आहे. तर बटाटा आपण शिजवून घेऊयात, त्यानंतर आपण काजूचे गर त्याच्यामध्ये टाकूयात, कारण आपले काजू शिजलेले आहेत ऑलरेडी, नाईंटी पर्सेंट काजू शिजलेत आणि आता आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे थोडा. तर त्यानंतर आपली भाजी तयार होणार आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही काजूचे गर आपले पूर्णपणे आता काढून रेडी झालेत आणि इकडे सालं रेडी झालेत आणि इकडे आपले काजूचे गर पूर्ण रेडी झालेत. तर आपण आता ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये भाजीमध्ये. तर मस्त वाटत असे हिरवे पण आपण खाऊ शकतो, पण आपलं आता भाजी बनवायची तर आता भाजीमध्ये ॲड करूयात. तर मस्तपैकी अशी तर्री आले आणि इकडे आता काजू काजू आता आपण टाकतोय त्याच्यामध्ये आणि मस्त अशी भाजी तयार होणार आहे आपली दहा पंधरा मिनिटांमध्ये. तर मित्रांनो नक्की अशी भाजी एकदा बनवून बघा, नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा होता हा नक्की सांगा व्हिडिओ बघून कमेंटमध्ये. आणि आपली आता पाच दहा मिनिटांमध्ये भाजी तयार होईल. आणि तुम्ही बघू शकता इकडे मस्तपैकी असा सुवास सुटलाय भाजीला. मित्रांनो kajuchi bhaji म्हटलं की तुम्ही कशी बनवली तरी ती चांगलीच बनते. थोडं पाच दहा मिनिटांमध्ये आता तयार होईल. फायनली मित्रांनो आपली kajuchi bhaji तयार झाली, तुम्ही बघू शकता इकडे.